तर मैत्रिणींनो, श्रावण महिना आता चालू झाला आहे. या महिन्यात आपण प्रसादासाठी शिरा बनवतो. तर हा शिरा शुद्ध, रुचकर, मऊ आणि दाणेदार होण्यासाठी आता आपण 17 अशा उपयुक्त टिप्स बघणार आहोत. यामधील नंबर 1 आहे, प्रसादासाठी साजूक तूपच वापरा. साजूक तुपाने सुवास व चव दोन्ही वाढते. नंबर 2, प्रसादासाठी जाड रवा वापरा, जो आपण उपम्यासाठी वापरतो. जाड रव्यामुळे शिरा अधिक चविष्ट लागतो. नंबर 3, तूप व रवा भाजणं योग्य नसेल तर शिऱ्याची चव कडवट लागते, म्हणून रवा भाजताना काळजी घ्या. नंबर 4, मंद आचेवर रवा गुलाबीसर रंग येईपर्यंत सतत हलवत राहा, त्यामुळे रवा छान खरपूस व खमंग लागतो. नंबर 5, रवा भाजून झाल्यावर लगेच त्यामध्ये गरम केलेलंच पाणी टाका. तर गरम पाण्यामुळे रवा पटकन फुगतो व गुठळ्या होत नाहीत. नंबर 6, पाणी पूर्ण शोषल्यानंतरच त्यामध्ये साखर घाला. आधी साखर घातल्यास रवा व्यवस्थित शिजत नाही. नंबर 7, चव व सुवास टिकवण्यासाठी वेलदोड्याची पूड शेवटीच टाका. नंबर 8, काजू बदाम मनुका शिरा करायला घेण्याआधीच तुपात भाजून घ्या, त्यामुळे शिऱ्याची चव आणखी खुलते. नंबर 9, प्रसादात शिरा थोडा साजूक व घट्ट हवा असेल तर यामध्ये तुपाचं प्रमाण थोडं जास्त वापरा, यामुळे प्रसाद शोभून दिसतो. नंबर 10, केशर गरम दुधात भिजवून शिऱ्यात घातल्यास रंग व चव दोन्ही अप्रतिम होतात. नंबर 11, शिरा शिजल्यानंतर 5 ते 7 मिनिटे वाफ येऊ द्या, ज्यामुळे तो आणखी मऊ होतो. नंबर 12, शिरा बनवताना काही चुका टाळल्यास तो आणखी चांगला होईल, जसे की जास्त पाणी किंवा जास्त वेळ शिजवणे. नंबर 13, मनुका तुपात फुगल्यावर लगेच बाहेर काढा, नाहीतर त्यांची चव कडवट होते. नंबर 14, अर्ध दूध अर्ध पाणी वापरल्यास शिरा मऊ व समृद्ध लागतो. नंबर 15, ओला नारळ वापरायचा असल्यास साखरेनंतर शेवटीच घाला. नंबर 16, साखर घातल्यानंतर शिरा चटकन चिकटू शकतो, त्यामुळे एकसारखं ढवळत राहा. नंबर 17, शिरा बनवण्यासाठी 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, अर्धी वाटी तूप आणि 1 वाटी रव्यासाठी 2.5 वाट्या पाणी पुरेसे होते. यामुळे शिरा सैलसर पण घट्टसर होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रसादासाठी शिरा करताना मनपूर्वक नमस्कार करा आणि स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. टिप्स आवडल्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच टिप्ससोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.